मला अतिशय मनापासून आनंद आहे, कारण संतपीठ ही एक अतिशय सुंदर संकल्पना आहे. आपली जी संस्कृती आहे, आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे, आपलं जे पारंपरिक ज्ञान आहे, संतांची जी वाणी आहे, संतांचे अभंग आहे, त्यातलं जी फिलॉसॉफी आहे, या सगळ्या गोष्टी जगापर्यंत पोचवायच्या असतील तर त्या आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत देखील न्याव्या लागतील. आणि या ठिकाणी हे संपूर्ण संत साहित्य CBSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा चारही भाषांमध्ये शिकवलं जात आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक ज्ञान या ठिकाणी मुलांना प्राप्त होत आहे. विविध वाद्य वाजवण्याचं त्या ठिकाणी प्रशिक्षण त्यांना मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अभंग गाण्याचं त्यांना प्रशिक्षण मिळत आहे, गायनाचं प्रशिक्षण मिळत आहे. आणि आपल्याकडे एक जी काही मोठी वारकरी परंपरा आहे आणि त्यासोबत एक कीर्तनकारांची परंपरा आहे, अशा सगळ्या परंपरा जपण्याचं काम या ठिकाणी होत आहे आणि याला एक वैश्विक स्वरूप दिलेलं आहे. म्हणजे ही मुलं आता केवळ भारतापुरतं नाही तर उद्याच्या काळामध्ये इथलीच मुलं विश्वामध्ये आपला भागवत धर्म पोचवू शकतील अशा प्रकारचं ट्रेनिंग त्यांना दिलं जात आहे. त्यामुळे अतिशय सुंदर ही संकल्पना आहे. आताच सदानंद मोरे साहेबांनी आम्हाला पुढचा याचा काय प्लॅन आहे तो देखील सांगितला. जो काही पुढचा याचा एक संकल्प आराखडा तयार करण्यात आलाय त्याला महाराष्ट्र सरकार पूर्ण मदत करेल.